न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील वळदगाव निपाणी शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून एका महिलेचा खून करण्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की श्रीरामपूर तालुक्यातील वळदगाव निपाणी शिवारात राहणाऱ्या शम्मा शेख नूर पठाण यांचा मध्यरात्रीच्या सुमारास दोन आरोपींनी तीक्ष्ण हत्याराने प्रहार करून खून केला असल्याची आणि इतर दोघे जखमी असल्याची माहिती पोलिसांना कळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी मुन्ना शेख नूर पठाण यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतलंय.
shrirampur शहर police स्टेशन हद्दीत निपाणी वडगाव येथे आज सकाळी 2च्या दरम्यान एका घरात घुसून महिलेचा खून करण्यात आलेला आहे अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने police घटनास्थळी रवाना झाले आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांना असे निदर्शनास आले की शम्मा शेखनूर पठाण नावाची ही जी महिला होती, या महिलेचा तिथं खून झालेला होता आणि त्याबरोबर इतर दोन इसम, हे दोन्ही इसम गंभीररित्या जखमी होते. या गंभीररित्या जखमी इसमांना प्रवरा हॉस्पिटल loni येथे हलवण्यात आलेलं आहे आणि घटनेची चौकशी केल्यानंतर घटनेमध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले, ज्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आता पुढील तपास घटनेचा चालू आहे.
या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर police हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.